नमस्कार, माझे नाव सायली झनझने.
नमस्कार.
आणि मी समृद्धी रुद्रगे.
आणि मी Swara मरळे.
आणि मी अक्षरा देशमाने.
आम्ही हा जो प्रकल्प केला आहे, हा प्रकल्प आत्मनिर्भर भारत या विषयावर अनुसरून आहे. तुला सांगा.
ही भारत सरकारने आर्थिक व्यवस्था स्वावलंबी बनवण्यासाठी सुरू केलेली व्यापक चळवळ आहे.
बारा मे दोन हजार वीस रोजी नरेंद्र मोदी यांनी घोषणा केली आहे.
कोविड नाईन्टीन या महामारीच्या काळात आर्थिक विशेष पॅकेजची
आणि अभियानाची घोषणा केली होती. कागदापासून बनवलेला आहे आणि याचा उपयोग आपण फुलं ठेवण्यासाठी किंवा पेन स्टँडसाठी करू शकतो.
मी हा वेस्ट कार्डबोर्ड कार्डबोर्डपासून केलेला आहे. यात साडीची लेस किंवा खडे वगैरे असे लावलेले आहेत आणि हे शो शो पीस म्हणून वापरू शकतो. आणि हे वेस्ट का कार्डबोर्डपासूनच केलेला आहे. हा रोबोट कार्डबोर्डपासून केलेला आहे. याला डिझाईन वगैरे केलेले आहे.
मी हा चहाच्या कपापासून हा एक आकाशकंदील केलेला आहे. ह्याला एक लेस लावून मी हा आकाशकंदील तयार केलेला आहे. हा मी विणकामीच्या विणकामापासून हा मी ताटरुमाल तयार केलेला आहे.
हे मी लोकरीपासून तयार केलेलं आहे आणि हे दारात लावतात. याला मी स्टोन्स आणि वगैरे वगैरे लावले आहे.
मी हा नायलॉनच्या धाग्याने आणि सुंदर मोत्याने सजवलेला हे झुंबर तयार केलेले आहे. हे आकर्षक आपण दरवाजाच्या बाहेर वगैरे लावू शकतो.
हा मोर मी लोकरीने विणलेला आहे आणि याला स्टोन्स वगैरे लावले आहे. हे खूप छान दिसते.
आणि ह्या आणि हे मी लोकरीपासून बनवलेलं आहे. हे आपण कुठेही लावू शकतो.
फुल आहे.
फुल आहे. हा मी आकाशकंदील ग्लिटर पेपर पासून तयार करून खूपच सुंदर असा आपण डेकोरेट करण्यासाठी लावू शकतो.
हा मी बदक लोकरीच्या धाग्याने बनवला आहे व हा हे आपण शो पीस म्हणून वापरू शकतो.
लोक लोक
हे सर्व आम्ही स्वतः बनवले आहे आणि आम्ही हे विकून आम्ही स्वावलंबी बनवू शकतो.
हा हो हा भारत आपला स्वा स्वावलंबी बनवण्यासाठी हा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याबरोबरच आत्मनिर्भर भारताचे एक चांगले उदाहरण आहे.
हां, का नाही?
Thank you for watching.
Thank you for watching.
Thank you.